अखिल भारतीय क्षत्रिय आहेर शिंपी समाज मध्यवर्ती संस्था संलग्न सा नाशिक जिल्हा महिला कार्यकारिणी अध्यक्षा सीमाताई सतीश शिंपी यांच्या अध्यक्षतेखाली उद्योजिका मेळावा पर्व दोन दिनांक आठ व नऊ जून रोजी सकाळी अकरा ते रात्री नऊपर्यंत लक्षिका हॉल सिटी सेंटर मॉलसमोर उंटवाडी नाशिक येथे भव्य आयोजन करण्यात आले यावेळी कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या लक्षिका हॉलच्या संचालिका वृंदाताई लवाटे यांच्या शुभहस्ते फित्काफुल भव्य उद्योजिका मेळाव्यास सुरुवात करण्यात आली या मेळाव्याचे उद्दिष्ट म्हणजे नाशिकमधील सर्व महिलांसाठी मागील वर्षीच्या उद्योजिका मेळाव्यास मिळालेल्या उदंड प्रतिसादामुळेच नाशिकच्या मध्यवर्ती परिसरात व सर्व सोयीनीयुक्त प्रांगणात गृह उपयोगी वस्तू खाद्यपदार्थ हस्तकला व भेटवस्तू विक्री आणि प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले या ठिकाणी महिलांसाठी एक प्रशस्त असे खरेदी करण्याचे मनसोक्त दालन उपलब्ध असून मेळाव्याच्या शेवटच्या दिवशी उद्योजिका स्टॉल धारकांसह मेळाव्यास भेट देणाऱ्या महिलांसाठी भव्य लकेरा ठेवण्यात आला आहे तरी जास्तीत जास्त महिलांनी या उद्योजिका मेळाव्याचा लाभ घ्यावा असे आवाहन अध्यक्षा सीमाताई सतीश शिंपी यांनी केले यावेळी मेघाताई नंदकुमार बागुल सचिव मायाताई चव्हाण खजिनदार सौ शारदाताई मेटकर खजिनदार सीमाताई कापडणे प्रवक्ता विद्याताई बागुल संघटक अंजलीताई सोनवणे कार्याध्यक्षा मेघाताई खरणार उपाध्यक्ष कविताताई बिरारी प्रसिद्धी प्रमुख प्रीतीताई चव्हाण प्रसिद्धी प्रमुख यांच्यासह अखिल भारतीय क्षत्रिय आहेर शिंपी समाज मध्यवर्ती संस्था नाशिक जिल्हा महिला कार्यकारिणीच्या पदाधिकारी सदस्य व उद्योजिका मेळव्यामध्ये स्टॉलधारक महिलांचे सहकार्य हो लाभले नमस्कार आ, मागील वर्षाप्रमाणेच याही वर्षी आई शिंपी समाजाच्या वतीने जिल्हा महिला कार्यकारिणी याच्या सीमा शिंपी यांच्या अध्यक्षतेखाली हा उद्योजिका महिला मेळावा आज लक्षिका मंगल कार्यालयात आयोजित केला आहे यामध्ये अनेक स्टॉल धारकांना त्यांनी संधी दिलेली आहे बऱ्याचशा महिला या खूप काही उद्योग करत असतात पण हवी तशी बाजारपेठ त्यांना मिळत नाही आणि त्या महिलांना मुक्त बाजारपेठ मिळावी यासाठी ही महिला कार्यकारिणी कारेण, नेहमीच प्रयत्नशील असते याही वर्षी त्यांनी अनेक महिलांना एकत्र करून हा उद्योजिका महिला मेळावा इथे आयोजित केलेला आहे तरी माझी सर्व नाशिककरांना अशी विनंती आहे की सगळ्यांनी या महिला मेळाव्याला उदंड प्रतिसाद द्यावा आणि भरभरून खरेदी करावी धन्यवाद जय नामदेव क्षत्रियर शिंपी समाज मध्यवर्ती संस्था संलग्न नाशिक जिल्हा महिला कार्यकारिणी आयोजित उद्योजिका मेळाव्यामध्ये आपण सर्वांना माझा नमस्कार शिंपी समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री वनेश भाऊ खैरनार आणि महिला आघाडी अध्यक्षा सौ सुषमाते सावळे यांच्या परवानगीने मी नाशिक जिल्हा महिला अध्यक्ष सौ सीमा सतीश शिंपी आज आणि उद्या उद्योजिका मेळावा आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्यासाठी मला समाजातील सर्व पुरुष आणि महिला सहकार्यांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्धीच्या प्रमाणात इतर गोष्टीमध्ये सहकार्य केलेले आहे आणि यावर्षी आम्हाला भरभरून प्रतिसाद मिळाला आहे हा आमचा उद्योजिका मेळावा जवळजवळ तिसऱ्या वर्षात आम्ही आता पदार्पण केलेले आहे सर्वात महत्वाचे म्हणजे नाशिक जिल्हा कार्यकारिणीतील माझ्या या सगळ्या मैत्रिणी यांच्या सहकार्यामुळे मी गेल्या दोन वर्षापासून अनेक उपक्रम करत आहे त्यांचे सहकार्य असते त्यामुळे आम्हाला सर्वात उत्कृष्ट जिल्हा म्हणून देखील पारितोषिक मिळालेले आहे आपण सर्वांचे असेच मला सहकार्य मिळव आणि आज ज्या उद्योजिका मेळाव्याला स्टॉल लावलेल्या महिला आहेत त्या महिलांना चांगल्या प्रमाणात त्यांचा व्यवसाय हो ही मी सर्वांना विनंती करते आणि त्यांनी सर्वांनी स्टॉलला भेट देऊन जास्तीत जास्त प्रमाणात खरेदी करावी आणि आमच्या महिलांचा आनंद द्विगुणित करावा ही सर्वांना विनंती करते धन्यवाद नमस्कार नाशिक सर आज लक्ष्मी हॉल येथे नाशिक जिल्हा महिला कार्यकारिणी उद्योजिका मेळावा आयोजित करलेला आहे मी महिला उद्योजिका भाग्यश्री भूषण ठाकूर म्हणजे रिदम ज्वेल्सच्या वतीने आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत करते माझ्याकडे सर्व प्रकारच्या मुबलक दरात आणि वेस्टर्न म्हणा डायमंड म्हणा कारण स्त्रियांचं आणि अलंकाराचं एक वेगळंच नातं आहे तर आणि हे आम्हाला स्टॉल उपलब्ध केले आहे सीमाताई शिंपू यांचा मी मनापासून आभार मानते आणि प्रत्येक नाशिककरांनी आमच्या स्टॉलला विजिट द्या आणि आमचंही मनोबल वाढवा नमस्कार नाशिककर नाशिक, नाशिक जिल्हा महिला कार्यकारणी उद्योजिका मेळावा इथे मी महिला उद्योजिका बीएस डब्ल्यू मसाले चा स्टॉल लावला आहे आमच्या आमच्याकडे सर्व प्रकारचे घरगुती मसाले योग्य दरात मिळतील आणि हाच खूप चांगला उपक्रम श्री श्रीमाताई शिंपी यांनी राबवलेला आहे मी त्यांनी मनापूर्वक आभार मानते आणि सर्व नाशिककरांनी उद्योजिका मेळावा इथे हजेरी लावा ही नम्र विनंती